Audio Jungle. Audio Jungle.
महाकरुणी तथागत गौतम बुद्धाच्या बुद्धविहाराचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. त्या कार्यक्रमाला परमपूज्य नागसेन भंतेजी, आपल्या नगरपालिकेचे उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय सुधीर भोसले साहेब, आपले युवकांचे नेते आदरणीय विजयभाई अंकोले साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस समीरभाई शेख साहेब, प्रवीणजी भोळे साहेब, या भागाचे कर्तव्यदक्ष असे नगरसेवक आमचे स्नेहमित्र मनोज कपाळे साहेब, या भागाचे दुसरे नगरसेवक आमचे मार्गदर्शक आदरणीय श्रीरंगजी कांबळे साहेब, आपले डेप्युटी कलेक्टर सुशांतजी शिंदेजी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराचे प्रमुख आदरणीय सय्यद जानिमियाजी, ज्यांनी प्रास्ताविक करतात अतिशय अभ्यासपूर्ण नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून ज्यांची ओळख आहे ते अनिलजी मुदाळे साहेब, राजकुमारजी भालेराव साहेब, शशिकांतजी बनसोडे साहेब, नगरपालिकेचे सीओ सुंदरजी बोंदर साहेब, नगरसेवक माजी ॲडव्होकेट दत्ता पाटील साहेब, आमचे स्नेहमित्र, आमचे मार्गदर्शक मजीद हाशमी साहेब, आदरणीय नगरसेवक फैजुल्ला पठाण साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष बालाजी भोसले साहेब, नगरसेवक इम्रान नारा, राजकुमार चव्हाण साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याकचे अध्यक्ष शकील हाशमी साहेब, सामाजिक न्यायाचे अध्यक्ष प्रदीप जोगले साहेब, राजकुमारजी पाटील साहेब, इम्तियाजी शेख साहेब, नरसिंहजी शिंदे साहेब, नगरसेवक गणेशजी गायकवाड, रोहन गोरसुलकर साहेब, आतिक आमचे मित्र आतिक शेख, आमचे मित्र नगरसेवक पाशा मिर्झा, आझर मोमीनजी, बापू साळुंके साहेब, आताच या ठिकाणी आमचे आलेले चिखलीचे सरपंच समीर पाटील, वसंतजी पाटील, वसंत पाटील झाले, वसंतजी पाटील, अविनाशजी गायकवाड, अक्रमजी जागीरदार साहेब, खाजा पटेल साहेब, सतीश महाराज सुळे, पिंटू सुतार, अरुण उजळकरजी, संघशक्ती बराणेजी, राहुल आमचे मित्र राहुलजी सोनवणेजी, प्रदीप गवळेजी, जळकोटहून आलेले पांडू राठोडजी, रहमत खानजी, अरविंदजी शिंदे, संजू भैया, सिद्धार्थ मसुरीजी, अनेकांची नावं या ठिकाणी मला घेता येतील. उपस्थित बंधू भगिनींनो, पत्रकार बांधवांनो, अनेक वर्षापासून कंधार मध्ये
हुकुमशाहीच्या विरोधात आणि भारतीय लोकशाहीच्या विरोधात
सर्व समाज बांधव सातत्यानं त्यांची मागणी होती.
घटनाबाह्य कृत्य करून या ठिकाणी हुकुमशाही पद्धतीने जे गुन्हे दाखल केलेले
तो अतिशय चांगल्या पद्धतीचे सभागृह करून आपण ते बुद्धविहार आणि चांगलं संस्कार केंद्र त्या ठिकाणी उभा केलं पाहिजे.
त्या मुस्लिमची संस्कृती काळीमा फासण्याचं काम घोषणेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे.
ही एक भूमिका इथले नगरसेवक, दोन्ही नगरसेवक आणि समाज बांधवांनी त्या ठिकाणी गेल्या वर्षी आपण याचा निधी मंजूर केला.
नहीं चलेगी, नहीं चलेगी असं म्हणतात जुने लोक.
अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम झालंय. आणि आता माझ्या सर्व माता भगिनी आणि बांधवांना मी जाहीररित्या सांगतो, भंतेजी, आपण उद्याच आपली टाटा सफारी 10-10 गाडी काढून काही समाज बांधवांना या ठिकाणी घेऊन पूर्ण त्या ठिकाणी जावा आणि ती अतिशय भव्य दिव्य अशी तथागत गौतम बुद्धाची मूर्ती या ठिकाणी बसवा आणि हे सभागृह संस्कार केंद्र त्या ठिकाणी बनलं पाहिजे, अशी ही विनंती भंते रामसिंग कोकणी यांना मी या ठिकाणी करतो. मित्रांनो, उद्याच्या उद्याच गौतम बुद्धाची मूर्ती या ठिकाणी उद्घाटन होते. आज आमच्या मनोज भाऊंनी
सर्वांना विनंती आहे, कार्यकर्त्यांनी कोणी तिकडे जाऊ नका जाग्यावर.
सुनील साहेबांनी मला सांगत होते की कोट्यावधी रुपयाचा निधी आपल्या या वार्डामध्ये त्या ठिकाणी आलेला आहे आणि आणखीन जर काही कुठे छोटे मोठे कामं राहिले असतील, ते सुद्धा निधी त्या संदर्भामध्ये आम्हाला सूचना त्या ठिकाणी तुम्ही करा. आपण त्याही आताच्या दलित वस्तीमध्ये, दलित उत्तरमध्ये, नगर उत्तरमध्ये किंवा वैशिष्ट्यपूर्णमध्ये किंवा डीपीडीसीमध्ये किंवा नाविन्यपूर्णमध्ये तुम्हाला निधी उपलब्ध होत आहे बाई, हे निधी आपण उपलब्ध करून देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. मनोज भाऊ, खरंच आता गेली 5 वर्ष आपण या शहराचा, या तालुक्याचा, जळकोट तालुक्याचा जे काही आपल्या तालुक्याला जो काही मूलभूत गरजा करायच्या होत्या त्या सगळ्या करण्याचं काम आपण या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपण त्या ठिकाणी केलं. आता पाशाबाईंनी काही गोष्टी सांगितल्या, काही गोष्टी लोकप्रतिनिधी सांगितल्या. आता मी एक 15 कोटीची आणि 8 कोटीची जवळजवळ 23 कोटी रुपये नियोजन विभागातून आणून आपण त्यांना मंजुरी त्या ठिकाणी दिली. नंतर आमच्या स्वामींनी मला यादी दिली असती तर ती वाचून दाखवली असती. ईदगाह मैदानाला आपण 1 कोटी रुपये दिले.
जळकोटला शादीखानला अगोदर 2.5 कोटी रुपये दिले होते, पण परत आता 1.25 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. बुद्धविहार उभा करण्याकरता जळकोटला पण पैसे त्या ठिकाणी दिले. इथं सुधीर भाऊच्या वार्डात असेल किंवा पाशाबाईच्या वार्डात असेल किंवा समीरभाईच्या वार्डात असेल, अशा अनेक वार्डामध्ये ठोकमधून आपण 23 कोटी रुपये काल परवा त्या ठिकाणी आपण आणून दिले. आणखी कुठल्या गोष्टी राहिल्या असतील, त्या सुद्धा गोष्टी ज्याने आपण करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. आपल्याला उदगीर शहर अतिशय हरित आणि स्वच्छ शहर आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की हरित आणि स्वच्छ शहर करण्याकरता आपण सगळे मिळून जिम्मेदारीनं आपण त्या ठिकाणी आपल्याला काम करावं लागेल. आज आपण आपल्या इथं शिव बसले, आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये कुठंच नाही. ते लातूर जिल्ह्यामध्ये कुठं नसताना सुद्धा आपण राज्याच्या मुख्यमंत्र्याला आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे विशेष मागणी करून जवळजवळ 350 कोटी आपण त्या ठिकाणी मंजूर करून घेतले. आणि पहिला हप्ता सुद्धा मला वाटतं 150 कोटी का 160 कोटी रुपये त्या ठिकाणी आले, त्याचं टेंडर त्या ठिकाणी होईल आणि लवकरात लवकर त्याच्या कामाला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. एकदा आता पाण्याची व्यवस्था झाली आहे, अंडरग्राऊंड ड्रेनेज होईल आणि जेवढे काही रस्ते त्या ठिकाणी खोदले जातील आणि खराब होतील आणि त्याचा सुद्धा एक DPR आपण त्या ठिकाणी तयार करू आणि जवळपास 500 ते 1000 कोटी रुपये आपण त्या रस्त्याला सुद्धा देण्याचं काम भविष्य काळामध्ये आपण त्या ठिकाणी करणार. आणि म्हणून नाना, कुठलीही काळजी करू नका. अल्पसंख्याक बांधवांना सुद्धा मला हात जोडून विनंती करतो, या आमदारपद, मंत्रीपद हे काम करण्याकरता आहे, हे काय मिळवण्यासाठी पद नाही. आणि म्हणून मी 5 वर्ष काम करत असताना सर्व समाज घटकाला घेऊन त्या ठिकाणी मी चालतो. आणि आता काही लोक विरोधीवादी येतील, मी त्याच्यावर काही भाष्य सुद्धा करत नाही. आपल्याला काम करायचं. अनेक कॉमेंट्स त्या ठिकाणी करतायत. जे लोक कालपर्यंत आपल्यासोबत होते, आपल्या भाषणामध्ये आपल्या कामाची तारीफ करत होते, आज ते लोक भर चौकामध्ये काही ना काही वेडवाकडे त्या ठिकाणी बोलतायत. आपण त्या बोलण्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं नाही. आपण आपला वार्ड, आपण आपला प्रभाग, आपल्या प्रभागामध्ये जनतेच्या हिताकरता जे कामं लागणार आहेत ते कामं आम्हाला त्या ठिकाणी सांगा तुम्ही आणि त्या ठिकाणी मंजूर करून आणून आपण त्याचं चोख उत्तर आपण त्या कामातून त्यांना आपण त्या ठिकाणी देऊ. तर विष्णू भैया, एक चांगला मास्टर प्लॅन तयार करा. आणि जसं दिंडोरे साहेबांनी त्या कार्यक्रमामध्ये भोसले साहेब जे काही रस्त्याला पैसे आणले होते, तसा एक आपला DPR आपला त्या ठिकाणी आपला तयार करावा लागेल दत्ता भाऊ. आणि आता एकदा अंडरग्राऊंड ड्रेनेजचे काम जरा फास्ट काम आपल्याला करावं लागेल. ते काम एकदा झालं माझं असेल की आपण एकही रस्ता असा खाली ठेवणार नाही. आपल्याला काम आता शहरातले रस्त्याशिवाय दुसरं कामच काही शिल्लक राहणार नाही. मग वाढीव हद्दीमध्ये असेल किंवा शहरामध्ये असेल, अतिशय समीरभाई स्वच्छ आणि हरित शहर म्हणून आपण त्या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द सुद्धा या ठिकाणी तुम्हाला देतो तुम्हाला. म्हणून माझ्या अल्पसंख्याक समाज असेल किंवा माझा मागासवर्गीय समाज असेल किंवा अनेक कुठलाही समाज असेल, कुठल्याही अफवेला आपण अफवेवर विश्वास ठेवू नका. म्हणून माझी विनंती आहे की आपण विकासासोबत आपण त्या ठिकाणी राहू. माझी एकच टॅगलाईन आहे या मतदारसंघाचा, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट त्या ठिकाणी. आणि जाणीवपूर्वक काही मंडळी, आता मला सांगा, मी 5 वर्ष इरफानभाई माझा तुम्ही अनुभव घेतलाय, मी कुणाविरुद्ध कधी शब्द कधीतरी येडावाकडा वापरलाय का? कुणावर तरी लहान लेकरू असेल किंवा गरीबातला गरीब माणूस असेल किंवा मोठ्यातला मोठा माणूस असेल, कधी येडावाकडा शब्द माझ्याकडून गेला का? पण जाणीवपूर्वक काही लोक षडयंत्र रचून ह्या गोष्टी त्या ठिकाणी करतायत. एक फेक निरेटिव्ह या मतदारसंघामध्ये तयार होतंय का आणि तयार करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करताय. म्हणून इथं बसलेला सर्वांना जागरूक राहावं लागेल. आपल्याला त्यांच्या कॉमेंटवर उत्तर द्यायचं नाही, आपल्याला कामातून उत्तर त्या ठिकाणी आपल्याला द्यायचं. आज आमचे जानीबाई, आपलं सॉरी, नाना इथं बसले. आज त्यांचा जो एरिया आहे मुसानगर, त्या मुसानगरमध्ये तर सुधीर भाऊ, दत्ता भाऊ कोट्यावधी रुपयाचा निधी दिलाय तुम्हाला, कोट्यावधी रुपयाचा. आणखीन काही राहिला असेल ते सांगा म्हणतो नाना, आपण ते काम करून घेऊन देण्याचं काम आपण करायचं. म्हणून सर्व समाज घटकांनी विकासासोबत आपल्याला राहायचं. सत्ता असेल तरच हे काम होऊ शकतात, सत्ता नसेल तर काही होऊ शकत नाही. आता जसं म्हणाले मनोज भाऊ की एका वार्डात 5-5 कोटी रुपये दिले. मी जर साधा आमदार जर राहिला असतो तर वर्षाला 2 कोटी रुपये, 5 वर्षाचे 10 कोटी रुपये. काय होते सांगा? एका एका वार्डामध्ये ते जर आता लोक काय काय म्हणतील म्हणून मनोज भाऊने आकडा फार कमी सांगितला. दत्ता भाऊ हिशोब लावून विधानसभा झाल्यावर नगरपालिका आहे, त्यावेळेस सुद्धा आपल्याला ताकदीनं लढायचंय, काळजी करू नका, मी सोबत आहे तुमच्या. कारण मी आमदार होण्याच्या अगोदर, मंत्री होण्याच्या अगोदर तुमची नगरपालिका झाली होती सुधीर भाऊ. आता मी तुमच्या सोबत आहे. जसं जळकोटची नगरपालिका मी ताकदीनं लढून नगरपालिका ताब्यात आणली, तिथं सुद्धा माझ्या सहकाऱ्यांना मी वाऱ्यावर सोडणार नाही, हा शब्द.
बनसोडेंचा.
आणि मी आमदार, मी मंत्री म्हणजे तुम्ही सगळे मंत्री आहात. मी कधी कुठलाही जातीभेद कधी केला नाही. मग ते मातंग समाजातला असेल, बौद्ध समाजात असेल, मुस्लिम असेल, अल्पसंख्याक असतील, कुठल्याही जाती धर्मातला, मी कधीही मला जात हा विषय माझ्याकडे आला नाही. मी प्रत्येक वेळेस सांगतो, प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी सांगत असतो की बाबा हे काम करण्याचं, अशा अनेक मोठ्या मोठ्या योजना आपल्या मतदारसंघामध्ये आणून आपण त्या ठिकाणी राबवत आहे. आपल्या उघड्या डोळ्याने त्या ठिकाणी तुम्ही पाहताय. आणि म्हणून खूपच चांगली गोष्ट आज मनोज भाऊ इथं आल्यानंतर मला आनंद देणारी गोष्ट घडली. आता उद्या हे बंदीजी जातील, मूर्ती आणतील, मूर्तीला चबुतरा कशा पद्धतीनं त्या ठिकाणी करता येईल ती त्यांची जबाबदारी तुम्ही करा. मी लप फंडातून ते पैसे देण्याचं काम करू, काळजी करू नका. काय ते करून देतो मी. फक्त एक चबुतरा आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. आणि मराई आई मंदिरासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून देण्यासंदर्भात मला भुजूभाईंनी त्या ठिकाणी सूचना केली, त्याला सुद्धा आपण पैसे जेवढा काही निधी लागेल तेवढा आपण उपलब्ध करून देऊ. पण आता उद्या बंदीची उद्याच्या उद्या पूर्णेला जावा, इथं असेल जेवढ्या मूर्त्या तिथं असतील आपल्याला म्हाडा कॉलनी बसवायचे, इथं बसवायचे, तळविशीला बसवायचे. आणि तुम्हाला विनंती आहे सगळ्याला की ज्या समाजामधून मी मोठा झालो, ज्या समाजाचे उपकार माझ्यावरती आहेत, त्या दोन्हीही समाजाला, मग मातंग असेल, बौद्ध असेल, त्या दोन्हीही समाजाला अण्णाभाऊ साठेचं स्मारक आपण 15 कोटीचं करतोय. अण्णाभाऊंचा पुतळा जसा बाबासाहेबांचा पुतळा होतोय त्याच धर्तीवरती अण्णाभाऊंचा पुतळा करतोय. बौद्ध विहार मराठवाड्यामध्ये कुठेही असं नसेल असं 20 ते 22 कोटीचं बुद्धविहार आपल्या तळीशीला त्या ठिकाणी होतंय. आणि त्याच्या उद्घाटनाला मी महामहिम राष्ट्रपतीला त्या ठिकाणी विनंती केली. अजून त्यांनी वेळ दिलेली नाही, पण विनंती केली आहे की महामहिमने यावं आणि त्या बुद्धविहाराचं उद्घाटन त्या ठिकाणी करावं, अशी तमाम उदगीर आणि जळकोट मधल्या सर्व समाज बांधवाची आणि जनतेची त्या ठिकाणची आहे. आणि म्हणून तिथं सुद्धा अतिशय भव्य दिव्य देखणा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी करूया. आणि बाबासाहेबांचा सुद्धा संसद आपण त्या ठिकाणी तयार केली आणि संसदेवरती पुतळा आपण त्या ठिकाणी बसवतोय. आणि म्हणून सीओला माझी विनंती आहे, सूचना आहे की तुम्ही तात्काळ जरा कॉन्ट्रॅक्टरला सांगून त्या पुतळ्याचं काम त्या ठिकाणी स्पीडनं त्या ठिकाणी आपण केलं पाहिजे. छत्रपती शाहू महाराजांचा आपल्या पुतळ्याचं काम आपल्याला लवकर करावं लागणार आहे. महात्मा गांधींच्या पुतळ्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी लवकर करावं लागणार. आता संत गाडगे बाबा महाराजांच्या पुतळ्याचं आपल्याला त्या ठिकाणी काम करावं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं सुशोभीकरण त्या ठिकाणी झालंय. पण ज्या काही गोष्टी शहरामध्ये आपण मंजूर केल्या त्या सर्व गोष्टी या एक महिन्याच्या आत आपण त्या कामाला त्या ठिकाणी सुरुवात करून लोकार्पण सोहळा सुद्धा आपण त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आता जी काही 15 कोटीची आणि 8 कोटी 23 कोटीची यादी आहे, जळकोटची जळकोटला, नगरपालिकेच्या नगरपालिकेचे काही कामं असतील ते कामं लवकरच तात्काळ त्याचा अंदाजपत्र TSBS करून लगेच त्याचं टेंडर वगैरे करून त्या ठिकाणी कामाला सुरुवात करावी अशी सुद्धा सूचना त्या ठिकाणी तुम्हाला आहे. बोंदर साहेब, तुमच्या नावाचं सुंदर आहे, जरा सुंदर काम माझ्या उदगीरमध्ये त्या ठिकाणी झालं पाहिजे. माझी विनंती आहे, माझ्या एवढे कष्ट तुम्हाला होणार नाही. रोज लातूर मला ती सवय झाली. मला लातूर उदगीर 1 किलोमीटर सारखं वाटतं आणि पण मला पोरगी रात्री 10 वाजता फोन करते आणि 5 वाजता निघून 7 वाजता इथं असतो. तसं जरा मला तुम्ही 2-3 महिने जाऊ नका, घरी जरा सगळं सांगा आणि इथं बसा, जरा वाडा वाडामध्ये फिरा. वाडा वाडा जर फिरला तुम्ही तरच तिथली समस्या तुम्हाला कळणार. आज मला हे सर्व कामं का का करता आले, तर मी प्रत्येक वार्डामध्ये त्या ठिकाणी गेलो, प्रत्येक प्रभागामध्ये त्या ठिकाणी मी गेलोय, प्रत्येक समाज घटकापर्यंत त्या ठिकाणी पोहोचलोय. म्हणून लोक माझ्याकडं, इरफान भाई, मला त्या ठिकाणी लोक निवेदन देतात, भाऊ हे काम राहिले, लगेच काम करायच्या सूचना देतात. मी जर फिरलोच नाही 10 वर्ष तर लोक मला कशाला काम सांगतात? बरोबर आहे हो? त्याच्यासाठी फिरावं लागतं शिवसाहेब. म्हणून स्वच्छतेकडे आपण चांगल्या पद्धतीने लक्ष देत आहे. सर्व समाज घटकाकडे आपण त्या ठिकाणी आपण वाडा वाडा जर फिरला आणि तुम्ही मला मास्टर प्लॅन त्या ठिकाणी तयार करा, एक DPR तयार करून द्या. काय जे म्हणत ते निधी, मुख्यमंत्री असतील, दोन उपमुख्यमंत्री असतील, तो निधी उपलब्ध करून देण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. आता माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना एक हात जोडून विनंती करतो, राज्याचे मुख्यमंत्री.